नमस्कार, Satyadarshan न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर. या जिल्हाधिकाऱ्यांच्या या असंवेदनशील कृतीमुळे नागरिकांमध्ये तीव्र संताप. अतिवृष्टीमुळे धाराशिव जिल्ह्यातील शेतकरी मोठ्या संकटात असताना पिकांचं अतोनात नुकसान झालं होतं. मदतीसाठी शेतकरी प्रशासनाकडे धाव घेत असताना जिल्हाधिकारी कीर्ती किरण पुजार एका सांस्कृतिक कार्यक्रमात नाच गाण्यात मग्न असल्याचं समोर आलंय. याचवेळी खासदार ओमराजे निंबाळकर मात्र पुराच्या पाण्यात अडकलेल्या लोकांचा जीव वाचवण्यासाठी अथक प्रयत्न करत होते. जिल्हाधिकारी यांच्या असंवेदनशील कृतीमुळे नागरिकांमध्ये आणि विशेषतः शेतकऱ्यांमध्ये तीव्र संताप व्यक्त झाला. संतप्त शेतकऱ्यांनी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आंदोलन करण्याचा प्रयत्न केला. यावेळी आंदोलक आणि पोलिसांमध्ये झटापटही झाली. या घटनेनंतर जिल्हाधिकारी कीर्ती किरण पुजार यांनी दिलगिरी व्यक्त केली आहे. विरोधी पक्षांनी जिल्हाधिकाऱ्यांवर कारवाईची मागणी केली असून या प्रकरणाची सखोल चौकशी करून योग्य ती कारवाई करण्याचं आश्वासन प्रशासनानं दिलं आहे. पूरपरिस्थितीत मदत कार्याला प्राधान्य देणं अपेक्षित असताना जिल्हाधिकाऱ्यांचं नृत्य हे चर्चेचा विषय ठरलाय.